पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून या परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. काय मग चाकरमान्यानू, निघालाव ना? सगळी तयारी केलाव ना? हा, सगळी तयारी झाली माझ ठाव आहे. अरे आम्ही सगळी तुमची वाट बघताव आहे. पण हा, काय चाकरमाने आलेत, काही जण निघतील आज. उद्यापासून सुरुवात आहे ना आपल्या सणाची. तर भावानो, एवढी काळजी घ्या, सावकाश या, जपून या. रेल्वेतनं प्रवास करा, बसमधनं प्रवास करा, तुमच्या खाजगी गाड्यातनं या, पण सावकाश या, जपून या. जरासा येल लागला तर चालेल. हा, बाप्पा वाट बघतोय तुमची. हा, त्याला सगळं कळतंय. <laughs> तुम्ही किती तयारी केला आहे ना, किती दिवसापासून तयारी केला आहे. गाडीची तिकिटा, रेल्वेची तिकिटा, हा, हे सगळं आहे ना, हा बाप्पा तुम्हाला इथपर्यंत घेऊन येतो. हे सगळं काय जे आहे ना, ते सगळं बाप्पामुळे आहे. पण परत पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, जपून या. तुमचं सगळं कुटुंब इकडं वाट बघतंय. हा, काय बारीक सारीक ज्या अडचणी येतील ना, त्या बाप्पा दूर करल. इकडं सगळं जाकडीवालं सजलंय, भजनवालं तयार आहेत. हा, फुगड्या टिपऱ्या सगळ्यांची तयारी झाली, फक्त तुमचीच कमी आहे. हा, म्हातारी वाट बघते, भाऊ वाट बघतोय, चुलता वाट बघतोय, आजी वाट बघते, सगळी पोरा टोरा वाट बघतायत. हा, खाऊ नाही आणला तरी चालेल, पण तुम्ही सावकाश या. हा, आपल्याला जे काय मिळालं आहे ना, तर सगळं बाप्पामुळे आहे. आपण कोण आहे? 64 कलेचा, ज्याला म्हणतात करता धरता, तर आपला बाप्पा आहे. आपल्या अंगात जी काही कला आहे ना, जी काही माणुसकी आहे, जो काही एकोपा आहे, हे सगळं बाप्पामुळे शक्य आहे रे बाबा. हा, अशी लांब गेलेली माणसाला अशी पाखरं कशी घरट्याकडे परत येतात, तशी ना गणपतीच्या सणाला तुम्ही सगळे असे एकत्र येतात. मग कोण पुण्यातनं येतो, कोण मुंबईतनं येतो, त्यानिमित्तानं सगळी एकत्र भावंडं येतात. गाव सगळा असा गजबजून जातो.
काय भारी असतं वातावरण नाही? काय ती लाईटी, काय ती तोरणा, काय ते मखरा, काय काय नाही काय काय. आणि मोठा डीजे. म्हणजे हल्ली ती सवय झाली सगळीकडं. हा, चांगलं आहे तर त्यानिमित्तानं वाडी फुलते, वातावरण कसं मस्त असं प्रफुल्लित होतं हो. रोजच्या आरत्या, रोजचा प्रसाद, त्या उसली, मिसलपाव, कटवाडा, काय काय. आता हे सगळं पुढचं ना 11 दिवस चालणार आहे. जागरण म्हणू नका का काय अंगास काय थकवा येत नाही काय, उठला की सुटला, सगळी कामं आवरायची आणि गणपतीकडं सगळं लक्ष. हा, निसर्ग पण मस्त सजला देवा तुझ्यासाठी. हा, आता आता वर आले, सोनतली फुलल्या, तिरडं फुललेत, दुर्वा वर आल्यात. बापा किती रे करतोस हा? बारीक सारीक दुकानदार ना तुझ्यामुळं या ठिकाणी वर येतात. एक मात्र आहे चाकरमान्यांनो, काय ऑनलाईन बिनलाईन खरेदी करू नका. आपल्या गावातले भरपूर दुकानदार आहेत, अगदी बारके बारके दुकानदार आहेत, त्याच्याकडनं काही ना काही खरेदी करा. मुंबईसनं जरी आणला असेल तरी पण त्याच्यासाठी खरेदी करा. ती पण एक भक्तीच आहे, ती पण एक सेवाच आहे. माणसानं माणसाशी चांगलं वागावं ना हे शिकवतो आपला बाप्पा. जाती धर्माच्या पलीकडं ना सगळ्यांनी एकत्र यावं हे शिकवतो आपला बाप्पा. कोणाची मूर्ती मोठी, कोणाची छोटी, कोणाची सजावट मोठी, कोणाची छोटी, हे काय नाही. भाव महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची. जर काय होईल ना तर श्रद्धेन करा, भावान करा, मनान करा, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. हे सगळं तुम्हाला जाता जाता का सांगतोय, कारण तुम्ही कशात म्हणजे कोकण रेल्वेत बसलेला असाल किंवा ह्याच्यात STत बसलेला असाल, सगळे म्हणजे कुठं बसलेले असेल तिथं हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा जरा मनाला बरं वाटावं म्हणून या व्हिडिओ केला आहे. आणि सगळे आपले हे पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी हे सगळे तुमच्यासाठी ना असे ठामपणे उभे आहेत, त्यांना पण माझा सलाम. कारण हे तुमच्या चाकरमान्यासाठी सगळी सोय असते. चाय म्हणू नका, वेगवेगळी मंडळं पण आहेत, चाय आहेत, आरोग्य कर्मचारी, सगळी यंत्रणा तुमच्यासाठी सज्ज आहे भावानो. <laughs> त्यांच्याबरोबर चांगलेपणा वागा, त्यांना पण आदर करा, त्यांचा पण आदर करा. ह्या कोकण म्हणजे ना तुम्हाला सांगू, हे सगळं घरोघरी गणपती, घरोघरी. हा हा, असा जगात कुठं सण नाही. हा, कोकण म्हणजे सौंदर्याची जशी खाण आहे ना तशी सण उत्सव परंपरेची देखील खाण आहे. म्हणून ह्या कोकणात राहावं असं वाटतं आणि कोकणात जन्माला म्हणून अभिमान वाटतो आम्हासनी. हा, चार पैसे कमी कमवत असू तर मिळतील तर मिळत राहतील, पण हे सण उत्सव आले ना की मनाची जी शक्ती लागते ना, शक्ती वाढते ना, ते कुठं वाढणार नाही. ते अगदी करोड रुपयात येणार नाही ती शक्ती. म्हणजे मन चांगलं ना, मन साफ, मनाची सकारात्मक जेवढी भारी ना तेवढा शरीर चांगला, आसपासची माणसं पण चांगली दिसतात आपल्या डोळ्यांना. हा, त्यामुळे मंडळी पुढचे 8-10 दिवस मजा करूया. हा, जीव सांभाळू. सगळे काय कामाची काही टेन्शन बिन्शन असतील ना ते गणरायाच्या चरणी अर्पण करूया. आणि जाय दिवस येईल ना तर आनंदात मस्त असा तुमच्या भाषेत एन्जॉय करूया. हा, सावकाची गणपती बाप्पा मोरया.